अकोट सतर्कतेनं गोवंश तस्करी उधळली ठाणेदार संवाद टाळल्यानं पत्रकारांमध्ये नाराजी अकोट पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार एम एच वीस जी सी सतरा सत्तर क्रमांकाची पिकअप गाडी पंधरा ते सतरा गोवंश प्राणी घेऊन जात असल्याचं समजले माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ हालचाली सुरू केल्या आणि संशयित वाहनाचा पाठलाग सुरू केला सदर गाडी नांबा फाट्यावरून अकोला रोडकडे उरळ पोलिसांना तात्काळ सूचित केले उरळ पोलिसांच्या सहकार्यानं गायगाव इथं गाडी अडवण्यात आली आणि गोवंश प्राण्यांची सुटका करण्यात आली संबंधित वाहन अकोट इथं आणण्यात आलंय ही कारवाई अत्यंत स्तुत्य असली तरी उरळ पोलीस ठाण्याचे ठाणेदार पत्रकारांच्या संपर्काला उत्तर देण्यास टाळाटाळ करत असल्याचं स्पष्ट झालंय पत्रकारांनी प्रतिक्रिया मिळवण्यासाठी दोन वेळा संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता ठाणेदारांनी कॉल कट केला कायद्याची अंमलबजावणी करणाऱ्या अधिकाऱ्यांना प्रसार माध्यमांपासून दूर राहणं संवाद टाळणं हे गंभीर बाब असून त्यामुळं पत्रकारांमध्ये तीव्र नाराजी निर्माण झाली आहे सार्वजनिक हितासाठी काम करणाऱ्या पत्रकारांशी असं वर्तन खपवून घेता येणार नाही असं काही पत्रकारांनी सांगितलंय पोलिसांनी माध्यमांमध्ये विश्वासाचं नातं असावं असं सर्वसामान्यांचं मत आहे या कारवाईमुळे एक मोठी गोवंश तस्करी थांबवण्यात आली असून या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे की नाही याबाबत अद्याप अधिकृत माहिती मिळालेली नाही प्रतिनिधी मोहम्मद शबीर महाराष्ट्र न्यूज मराठी अकोला